So hello YouTube family, माझ्या स्मार्ट किचनमध्ये माझी आई दररोज नवनवीन रेसिपी शेअर करत असते, पण दोन तीन दिवस आता रेसिपी मी शेअर करणार आहे, कारण तिचा घसा खूप बसलेला आहे.
एकदम बरोबर आहे. माझा घसा सर्दीमुळे एकदम जाम झालेला आहे. त्याच्यामुळं माझी मुलगी तुमच्याबरोबर तिच्या आवडीच्या आणि तुम्हाला पण खूप आवडतील अशा रेसिपी शेअर करणार आहे. तर दोन तीन दिवस तुम्ही रेसिपी अवश्य पाहा, तिला एकदम उत्तम प्रकारे स्वयंपाक बनवता येतो.
तर लहानपणापासून जेव्हा पण कधी मला किंवा माझ्या बहिणीला सर्दी, खोकला, घसा असा त्रास झालेला आहे, तर तेव्हा आमच्या आईनं आम्हाला हे चिकन सूप बनवून दिलेलं आहे. तर त्याची रेसिपी मी आज सांगणार आहे. तर लहानपणापासून आईनं आमच्यासाठी केलं, आज मी आईला बनवून देणार आहे. तर आज आपण अर्धा किलो चिकन सूप करणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतले आणि त्याला दोन तीन पाण्याने एकदम स्वच्छ धुतलेलं आहे. आणि आता आपण याचं चिकन सूप करायला घेऊया. तर चिकन सूप करताना चिकनचे पीसेस नेहमी मीडियम साईजचे ठेवावे, जास्त मोठे नाहीत आणि जास्त छोटे नाहीत. एकदम मीडियम साईज असली की चिकन सूप पण लवकर होतं आणि पीसेस छोटे असले की ती व्यवस्थित वाटतं खाण्यासाठी. तर चिकनचं सूप करताना नेहमी पीसेस मीडियम साईजमध्येच घ्यायचे. तर चिकन सूपसाठी इथं मी बटर वापरत आहे. तुम्हाला जर बटर वापरायचा नसेल तर तुम्ही तुपाचा वापर करू शकता किंवा कोणतंही रिफाईंड ऑइल तुम्ही वापरलं तरी चालेल, सोयाबीन किंवा सूर्यफूल त्याचा वापर केला तरी चालेल. इथं मी बटरचा वापर करत आहे, त्याच्यामुळे चव खूप छान येते. तर आता बटराला थोडंसं आपण सुरुवातीला वितळून देऊया. जास्त फ्लेम हाय करायची नाही, ना तर बटर जळून जातो आणि कलर चेंज होतो याचा. तर बघा, बटर आता पूर्णपणे वितळलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला काही मसाले, खडे मसाले टाकायचे आहेत. त्यात मी तीन विलायची घेतल्यात, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि चार मिरे घेतलेले आहे. तर आता आपण सुरुवातीला यात टाकून घेऊया आणि दोन मिनिटं आपल्याला याला परतायचं आहे. तर खडे मसाले असे दोन मिनिटं छान बटरमध्ये परतले की त्याचा फ्लेवर छान उतरतो सूपमध्ये. आता त्यानंतर आपल्याला यात एक मोठा कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे. तर कांदा बारीक चिरायचा म्हणजे सूपमध्ये मोठमोठे तुकडे दिसून येत नाहीत त्याचे. तर कांदा आपल्याला याचा कलर चेंज होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा पिंकिश कलर होईस्तोपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जेणेकरून कांदा लगेच जळून जाणार नाही आणि छान असा मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर परतलं की छान सॉफ्ट होऊन जाईल तो. आता आपल्याला यात एक तेजपत्त्याचं पान टाकायचं आहे. एक चमचा आपण यात मीठ टाकणार आहोत. अर्धा चमचा आपल्याला यात हळद टाकायची आहे आणि अर्धा ते पाऊण चमचा आपल्याला यात जिरा पावडर टाकायची आहे. जिरा पावडरने टेस्ट खूप छान येते.
तर आता आपण असंच दोन मिनिटं अजून परतून घेऊया. तर आता कांदा छान परतलेला आहे, यात आपण हे चिकन टाकून घेऊया. चिकन आपल्याला छान दोन ते तीन मिनिटं असं परतून घ्यायचं आहे एकसारखं. चिकन आपण छान असं परतून घेतलं ना की आपण जे खडे मसाले टाकले आहेत, बटर टाकलेला आहे आणि कांदा टाकलेला आहे ना, त्याची छान टेस्ट उतरते. तर आपण चिकनला छानपैकी दोन ते तीन मिनिटं परतलेलं आहे, त्याची चव सगळी आता यात उतरलेली असणार आहे. आता आपल्याला नुसतं यात पाणी टाकून याची शिट्टी घ्यायची नाहीये. आता एक आपण खूप छान असं वाटण करणार आहोत, जे ह्यात टाकलं की याची चव अजून दुपटीने वाढेल. तर आता वाटण बनवायला घेऊया. गॅस आपण स्लो करून चिकन असंच ठेवूया. तर वाटण बनवण्यासाठी सुरुवातीला आपण चार काळे मिरी घेणार आहोत, एक लसूण आणि एक ते दीड इंच अद्रकचा तुकडा आहे, हे आपण यात घालूया. एक कांदा आहे जो मोठा मोठा चिरलाय तो यात टाकायचा आहे. दोन मिरच्या, मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथं स्वच्छ धुवून चिरलेली कोथिंबीर आहे. आता यात आपण वाटण बारीक करण्यासाठी थोडंसं पाणी टाकूया आणि याची आता आपल्याला छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर चिकन अळणीमध्ये घालण्यासाठी छान आपली ग्रीन पेस्ट तयार झालेली आहे. आणि इकडे चिकन पण बघा दोन तीन मिनिटं छान मी परतलं होतं, त्यानंतर अजून दोन तीन मिनिटं ठेवलं होतं. चिकनचा कलर पण छान चेंज झालेला आहे. आता आपल्याला यात ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता ही पेस्ट टाकली आहे, आता आपल्याला अजून दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. हे परतताना गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे. तर लहानपणापासून अशाच प्रकारे आमच्या आईनं आम्हाला चिकन सूप करून दिलेला आहे. याची चव खूप छान लागते. आपण नेहमी जे चिकन अळणी पितो ना त्यापेक्षा तर दुपटी तिपटीनं खूप छान लागते याची चव. तर दोन ते तीन मिनिटं आपल्याला असंच परतायचं आहे, म्हणजे जी आपण पेस्ट केलेली आहे ना ती चिकनमध्ये छान उतरेल आणि चिकनची चव खूप छान लागेल सूप बरोबर. तर बघा चिकन आपण छान दोन ते तीन मिनिटं या प्युरीमध्ये छान परतलेलं आहे. आता आपल्याला यात पाणी टाकायचं आहे. तर पाणी मी सुरुवातीलाच गरम करून घेतलेलं होतं. पाणी नेहमी गरमच टाकायचं, त्याच्यामुळे चव चिकनची राहते आहे तशी. थंड पाणी टाकल्याने चव बदलते. तर तुम्हाला हवंय तेवढं तुम्ही पाणी टाका अंदाजे. आणि आता आपल्याला याच्या चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे चिकन छान मस्त टेंडर असं शिजलं जातं, मऊ असं. तर बघा एक नंबर चिकन शिजलेलं आहे, एकदम छान टेंडर झालेलं आहे आणि सूप देखील खूप छान झालेला आहे. ना जास्त पातळ आहे ना जास्त घट्ट आहे, एकदम मीडियम आहे, जसं आपल्याला सूप असायला हवं तसं आहे. आणि चिकन पण खूप छान शिजलेलं आहे आणि चव तर एकच नंबर झालेली आहे. चार शिट्ट्यात एक नंबर चिकन शिजलेलं आहे.
तर बघा, तयार आहे आपलं हेल्दी चिकन सूप. बनवायला खूप सोपं आहे, टेस्टी आहे आणि हेल्दी पण आहे. तर चिकन सूप बनवून तयार आहे. तर आता आपण रिव्ह्यू घेऊया इकडून. I try करून सांग.
एकच नंबर, अगदी मी बनवते तसं, खूप छान झालंय.
तर तुम्ही पण नक्की ट्राय करा हे सूप आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं तुमचं सूप.